नमस्कार मित्रांनो, माझं नाव विक्रांत आहे आणि पुण्याच्या औंधमध्ये आपला शेअर मार्केटचा क्लास आहे. ऑनलाईन ऑफलाईन आपण सगळे क्लासेस घेतो आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे घेऊन आलो आहे Rho नावाची कन्सेप्ट. Rho कन्सेप्ट म्हणजे काय? option greek आहे, मला माहिती आहे याचा फार इम्पॅक्ट आपल्या शेअर मार्केटवर होत नाही, पण हे काय आहे यासाठी मी काय केलं आहे, याचा व्हिडिओ बनवला आहे. का व्हिडिओ बनवला आहे? कारण बाकीचे पण बनवत आहेत, तर मी विचार केलं विचार केला की हम भी बना लेंगे, करावं लागतं ना, व्हिडिओज पण पाहिजे, म्हणून Rho कन्सेप्टवर आपण व्हिडिओ बनवत आहे. तर Rho काय आहे आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. Rho काही नाही आहे फार, याच्याबद्दल आपल्याला इंडियन मार्केटमध्ये फार याचा इम्पॅक्ट पण नाही आहे, रेअर केस आहे, एकदमच फार कमी वेळा होतं हे. तर Rho काय आहे तर बघा, <clears throat> हे बघा आर एच ओ. आता ह्याचं काय, हे ऑप्शन लेटर आहे, ऑप्शनचं ग्रीक लेटर आहे नाही का, ग्रीक भाषेमध्ये, ते सोडून द्या, त्याचं काही नाही, त्याचं कसा त्याचा त्याला कसं दाखवतात हे महत्त्वाचं नाही, ठीक आहे. Rho हे काय असतं तर आपल्या इंडियन मार्केटमध्ये किंवा आपल्या इंडियन इकॉनॉमीमध्ये जास्त चांगलं सांगायचं म्हटलं तर की जे आपले इंटरेस्ट रेट असतात, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इंटरेस्ट रेटच्या आधी मी तुम्हाला म्हणेल risk free interest returns. Risk free interest rates म्हणजे काय? आपली बँकेची फिक्स डिपॉझिट, आता कोऑपरेटिव्ह बँकेत केलं तर त्याची रिस्क कायम असते, ते जास्त रिटर्न मिळतात. पण मी तुम्हाला म्हणतो एस बी आय चांगल्या मोठ्या मोठ्या बँकेमध्ये तुम्ही जर केलं तर काही फार काय तिथं प्रॉब्लेम नसतो आपल्याला, पैसे सेफ असतात. तर ह्याच्यात किती मिळतात आपल्याला? पाच सहा टक्के मिळतात आपल्याला, बरोबर. तसंच आपल्याला आपण जर पोस्टामध्ये जर एफ डी केली, आपल्या पोस्ट ऑफिस असतं ना, तर आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जर आपण एफ डी केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी माझ्यामध्ये सहा सात का आठ पर्सेंट मिळतात आपल्याला, वार्षिक रिटर्न आहे, पूर्ण वर्षाचे म्हणतोय आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स घेतले त्याच्यावर आपल्याला साधारणपणे सहा ते आठ पर्सेंट कमी जास्त होऊ शकतं, एवढे रिटर्न मिळतात. तर हे जे आहे ते हे याला काय म्हणतो आपण रिस्क फ्री. याच्यामध्ये काही रिस्कच नाही ना, पैसे तर आपल्याला मिळणार आहे, गव्हर्नमेंटला पैसे दिले तुम्ही, याच्यात नाहीच्या बरोबर रिस्क आहे ना, निग्लिजिबल रिस्क आहे एकदम, म्हणजे नाहीच्या बरोबरच रिस्क आहे. तर अशा केसेसमध्ये ठीक आहे काय होतं की एवढा रिटर्न तर आता एक ऑप्शन सेलर आहे, तो कोण एक मनी लेंडर, तो एक सावकाराच्या भूमिकेत आहे, म्हणजे तो एक पैसे देणार आहे, ठीक आहे, कारण तो मोठे पैसे लावतो ऑप्शन सेल करण्यासाठी. तो काय म्हणतो की मी जर बँकेत पैसे ठेवले तर मला एवढे रिटर्न तर नक्कीच मिळतात, तर मी ऑप्शनमध्ये मला जास्त रिटर्न पाहिजे, बरोबर. तर तो काय करतो, तो म्हणून ऑप्शनचा जो प्रीमियम असतो आणि ऑप्शन सेलिंगमध्ये तो काय करतो, जास्त पैसे कमवतो, ह्याच्या डबल तर कमवणार ना, ह्याच्या डबलवर पण तो जो ऑप्शन हेजिंग करतोय सेलिंगमध्ये, जो ऑप्शन सेलिंग चाललंय त्याची विथ हेज, तर त्याला कमीत कमी वर्षाला पंधरा वीस टक्के तर तो कमीत कमी काढणारच ना. जर नाही काढत आहे कोणी ऑप्शन सेलर, तर मग बँकेत एफ डी करा ना, सोप्या भाषेमध्ये. जर एखादा ऑप्शन सेलर म्हणतोय की मी वर्षाला आठ टक्के काढतोय, अरे मग एफ डी करा बाबा, तुम्हाला काही न करता ते करायची पण गरज नाही तुम्हाला, एवढं डोकं तिथं फोडून घ्यायची गरज नाही. डायरेक्ट बँकेत जा, एफ डी करा एस बी आयमध्ये, एखादा टक्का कमी मिळेल पण ते कन्फर्म मिळतील तुम्हाला, पोस्टात करा, ठीक आहे. तर ऑप्शन सेलिंगमध्ये काय असतं की पंधरा वीस टक्के तर पंचवीस टक्के काहीतरी जे मिळतात वर्षाला, बरोबर, इथं कन्फर्म ऑप्शन सेलर कमवणार. तर आता तो काय म्हणणार की समजा उद्या ह्याची रेट वाढले, जे होतं का भारतामध्ये? फार नाही होतं, ठीक आहे, फार कमी होतं. आर बी I फार रेअर मुवमेंट आहे, ठीक आहे. इंटरेस्ट रेट वाढले, तो म्हणतो हे जर इंटरेस्ट वाढले, जर रिस्क फ्री वाढले, तर मी तर इथं रिस्क घेऊन बसलोय, मी तर ऑप्शन सेलर आहे, मी तर रिस्क घेऊन बसलोय, माझा अनलिमिटेड लॉस आहे, तर मी काय करणार, माझं पण व्हॅल्यू वाढवणार. म्हणजे मी जो प्रीमियम शंभरला विकत होतो तो हे इंटरेस्ट वाढल्यामुळे माझी रिस्क वाढलेली आहे, माझी रिस्क नाही वाढलेली, माझी अपेक्षा वाढलेली आहे, ठीक आहे. माझी expectation from the market is increased, म्हणजे माझी मला आता तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागतील, मग मी तुम्हाला शंभरचा प्रीमियम एकशे वीसला देणार. का का बरं एकशे वीसला देणार? महाग का झाला? कारण त्याला जी ऑपॉर्च्युनिटी मिळत होती बँकेमध्ये, एफ डीमध्ये, त्याची व्हॅल्यू वाढली. तो म्हणाल मग त्याची व्हॅल्यू वाढली तर माझी पण व्हॅल्यू वाढवा, असं आहे, सिम्पल. तर काही नाही, ह्याचा फार इम्पॅक्ट होणार नाही आहे इंडियामध्ये, डोंट वरी. जर इंटरेस्ट रेट कमी झाले तर काय होतं, फार काही इम्पॅक्ट नाही आहे. आयडियली बघितलं तर कमी व्हायला पाहिजे इम्पॅक्ट, काही नाही होत, ठीक आहे. याला तुम्ही कन्सिडर नाही केलं तरी चालेल, काही अडचण नाही आहे. Rho हा असाच काम करतो, इंटरेस्ट रेट वाढले तर अपेक्षा ज्या असतात त्यांच्या आपल्या ऑप्शन सेलरच्या त्या वाढतात, आणि त्या वाढल्यामुळे काय होतं, ऑप्शनचे प्रीमियम थोडेसे वाढतात, फार काही इम्पॅक्ट नाही आहे. जर आपण थीटा, डेल्टा, गामा, वेगा जर कॉन्स्टंट ठेवलं तर तसं बघितलं तर रोचा इम्पॅक्ट फार मार्केटवर होत नाही. आणि या व्हिडिओमध्ये आपण आता इथं एंड करू, अजून यात काही नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करून घ्या, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.